गिरी नाशिक ब्लू कॉस्ट्यूम.
या या कुस्तीसाठी मान्यवर म्हणून संजय मोरबाळे साहेब, रवी रेडेकर साहेब, ॲग्रो होलसेल बिद्री या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कुस्तीला सुरुवात होईल.
यज्ञकर गजानन यज्ञकर साहेब आपण आखाड्यावरती यायचंय कुस्ती लावण्यासाठी. यज्ञकर साहेब आपण आखाड्यावरती यायचंय. त्यांच्या समेत ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे मैदान होत आहे ते रवींद्र पाटील पैलवान, परमपूज्य यज्ञकर साहेब जालना, हर्षद सदगीर नाशिक पैलवान तुफानी लढा, डोळ्याचं पारणं फेडणारे लढत तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. मानगेकर आणि मानगे परिसरातील कुस्ती शौकीनांचं भाग्य आहे, एवढी मोठी कुस्ती या ठिकाणी मोफत पाहायला मिळते. कुस्ती जोडायला गेलं तर कुस्ती लागू शकत नाही, परंतु स्पर्धेमध्ये या ठिकाणी सख्या भावांची जरी कुस्ती आली तरी ती करावीच लागते. आणि अशी कुस्ती की ज्या कुस्तीची किंमत आपण कुस्तीच ठरू शकत नाही अशी कुस्ती समोर आलेली आहे. म्हणून वाढदिवस कसा साजरा करावा, समाजामध्ये समाजकारण कसं करावं हे खरोखरच कोणाकडून शिकायचं असेल तर रवींद्र पाटील पैलवान यांच्याकडून शिका शिकावं असं म्हणलं तर चुकीचं ठरू नये. असं हे समाजकारण आणि समाजकारणाला राजकारणाची जोड या दुहेरी भूमिकेतून या ठिकाणी ही स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने तिसऱ्या दिवशीच्या सत्रामध्ये प्रारंभ, सकाळच्या सत्रामध्ये प्रारंभ झालेले आहे. नॅशनल चॅम्पियन असणारा साहेब नमस्ते यज्ञकर साहेब, सरपंच आहेत बटू जाधव, आखाडा प्रमुख कृष्णात पाटील यांना कुस्ती मार्गदर्शक, साईडपंच बाळू मेटकर, कंट्रोलर बबन चौगले आणि ज्युरी ऑफ अपील बाबा शिरगावकर आणि संभाजीराव वरुटे सर. हाय स्पंज द्या, स्पंज कोणाकडे आहेत? स्पंज द्या की, ज्या त्या बाजूला द्या. रेडू पाच सेकंदाच्या आत एखाद्या पॉईंट बद्दल आपल्याला जर शंका असेल, तक्रार असेल तर पाच सेकंदाच्या आत स्पंज आखाड्यामध्ये टाकणं त्या कोचचं कर्तव्य आहे. मग काय तक्रार असेल ती त्यांनी पंचांना सांगायची, ते ज्युरी ऑफ अपील त्या ठिकाणी व्हिडिओ पाहतील आणि जो निर्णय होईल तो निर्णय पण पैलवान त्यांचे मार्गदर्शक याला मान्यच करावा लागतो. जसं थर्ड कॉल असतो क्रिकेटमध्ये, सॉरी थर्ड अंपायर असतो, त्या पद्धतीनं ज्युरी ऑफ अपीलचं काम आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
नो फिंगर, बोटात बोट घालायची नाहीत. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. पन्नास सेकंद ते एक मिनिट दहा सेकंद पर्यंत जर दोन्ही पैलवानापैकी कुणाचाही पॉइंट नसेल तर रेफरीचं कर्तव्य आहे की त्याच्या अगोदर वॉर्निंग, त्याच्यानंतर पॅसिव्ह. आणि पहा रेड रेड वॉर्न झालेला आहे. थोडासा जरी संधी मिळाली तरी त्या ठिकाणी वॉर्निंग आणि पॅसिव्हिटीला आपण संधीच द्यायची नसते. अशी ही नियमानं बांधलेली कुस्ती आहे. जो आक्रमक असतो रेड पॅसिव्ह, तीस सेकंदाच्या आत रेडना गुण घेणं आवश्यक आहे. तीस सेकंदाच्या आत जर रेडना नाही गुण घेतला तर तीस सेकंद संपल्यानंतर ब्ल्यूला पॉइंट आणि राहिलेल्या वेळेसाठी कुस्ती चालू राहणार आहे. हृदयाची ठोके वाढवणारी कुस्ती. शाबास आहे. साठ लावण्याचा सुंदर प्रयत्न होता हर्षद सदगिरीचा. स्टँडिंग मध्ये फक्त रेडचा पाय बाहेर गेला. पॅसिव्हिटीचा पहिला गुण तीस सेकंद संपले, तिथं बाहेर गेलेल्याचा एक गुण, दोन गुण ब्ल्यूला. कंटिन्युअस पुढच्या वेळेसाठी कुस्ती चालू. बाकीच्याने आवाज काहीच मारायची गरज नाही, कारण इतके दोन्ही पैलवान हुशार आहेत. हर्षद आहे या बाजूला, अक्षय आहे, आणि दोन्ही नॅशनलमध्ये महाराष्ट्राला गोल्ड मेडल मिळवून देणारा. ज्युनियर सिनियरमध्ये सिकंदर आहे, महाराष्ट्र केसरीची स्पर्धा गाजवणारा हर्षद सदगीर आणि पुढे महापौर केसरीचा मानकरी ठरलेला आहे. अशी लढत तुम्हाला न भूतो न भविष्यते. रेड परत बोटात बोट गेली, जो निर्णय दे पंच देतील मान्यच करावा लागणार आहे.
वॉर्निंग दिलेलं आहे. दोन्ही पैलवान सावध आहेत आणि हा हट्टास कशासाठी आहे? कोण संध्याकाळच्या सत्रामध्ये बुलेटचा मानकरी होणार याच्यासाठी हट्टास आहे. दोन्ही पैलवान अतिशय सावधगिरीनं हप्ते भरण्याचा प्रयत्न आहे, त्यातच लपेट लावण्याचा सिकंदर शेखचा प्रयत्न, थोडासा उंचीनं ताकदीनं शाबास आक्रमक बनलेला आहे सिकंदर, परंतु त्याच ठिकाणी कंट्रोल करण्याचा प्रयत्न आणि बाहेर गेली. रेडचा पाय परत बाहेर गेला, ब्लूला पॉइंट परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ आणि पहिला हाफ समाप्त. झिरो तीन, रेड झिरो ब्ल्यू तीन. अर्धा मिनिट विश्रांती. खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. रवींद्र पाटील पैलवान, आपण ज्या उद्देशानं या ठिकाणी वाढदिवस साजरा करता आहात आणि जी पैलवानने आपल्याला साथ दिलेली आपल्याला कौतुक करावं तेवढं थोडं, अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. अशा कुस्त्या कदाचित कुठेही पाहायला मिळत नाहीत. अशा कुस्त्याचं नेटकं नियोजन आणि अशा कुस्त्या आपल्याला या ठिकाणी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाहायला मिळत आहे. झिरो थ्री सांगितलेलं की या ठिकाणी न्यायदानाचं काम करणारी पंच कमिटी उत्तम तऱ्हेनं न्यायदानाचं काम केलेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी वाढदिवस कमिटीच्या वतीनं अभिनंदन करतोय. परत दुसऱ्या आपला सुरुवात. शाबास आहे, सुंदर दुहेरी कट डुबून पाठीवरती गेला. दोन गुणाची नोंद केली. भारंदाज मारण्याचा प्रयत्न, परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ. कंट्रोल नव्हतं. शाबास आहे, टाळ्या वाजवून अभिनंदन करा. कोण हरला कोण जिंकला महत्वाचं नाही, दोन्ही पैलवान कसे लढले. थोड्या सेकंदामध्ये संधी हुकली, परत समोर आला खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. दोन गुणाची नोंद आहे. सीट वरती बसला, डबल पटाला लागला आणि सीट वरती पडला, त्यामुळं दोन गुणाची नोंद. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
हप्ते भरण्याचा प्रयत्न. पहा, सहा मिनिटामध्ये टाळ्या वाजून परत एकदा अभिनंदन. डोळ्याचं पारणं फिटलं पैलवान रवींद्र पाटील पैलवान, आपलं अभिनंदन आहे, कौतुक आहे. अतिशय उत्तम तऱ्हेची कुस्ती, न भूतो न भविष्यते अशा प्रकारची कुस्ती या ठिकाणी. समय बड़ा बलवान हो, किसी के लिए रोकता नहीं, वक्त किसी का गुलाम नहीं बनता, वो चलता रहता है. इसी का नाम कुस्ती है. आणि काही घडू शकेल, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी कुस्ती. आणि चार गुणाची नोंद. झोनच्या बाहेर ऍक्शन प्रोटेक्शन एरियामधून या ठिकाणी हप्ते भरण्याचा प्रयत्न केला, झोनमधला डाव लागला आणि प्रोटेक्शन एरियामध्ये कुस्ती जाऊन पडली. जे ऍक्शन आहेत त्याचे गुण दिलेले आहेत. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. दोन अकरा असा स्कोर आहे, दोन अकरा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल फॉल दोघांनाही या ठिकाणी. चला, हर्षद सदगीर सेमीफायनल मध्ये आणि रवींद्र पाटील यांच्याकडून दोन्ही पैलवानांना पाच पाचशे रुपयाचे इनाम, देणगीदारांचं अभिनंदन आहे. Ankush Dakwale Shahupuri red costume, Hasan Patel Shahupuri blue costume. Hasan Patel second.